पुण्यातील गुन्हेगारी विश्वात कुख्यात गुंड म्हणून ओळख असणाऱ्या शरद मोहोळला आज भर दिवसा गोळ्या झाडून संपवण्यात आलंय. या घटनेनं कोथरूड भागामध्ये एकच खळबळ उडाली आहे आणि पुन्हा एकदा संपूर्ण पुण्याला मुळशी पॅटर्नची आठवण करून दिली आहे. आणि हो, विशेष म्हणजे शरद मोहोळ हा देखील याच मुळशी तालुक्यातील मुठा गावचा. तर पाहूयात शरद मोहोळ हा नेमका कोण होता आणि पुण्यातील गुन्हेगारी विश्वात त्यानं आपला दबदबा कसा निर्माण केला. मुळशी तालुक्यातील मुठा गावचा असणारा शरद हिरामन मोहोळ याची 2010च्या सुमारास पुण्यातील गुन्हेगारी विश्वात एंट्री झाली. याला कारण ठरलं ते 2007 साली मोहोळ टोळीचा मोरख्या असणाऱ्या संदीप मोहोळची भर दिवसा गोळ्या घालून करण्यात आलेली हत्या. संदीप मोहोळला मारण्यात आलं त्यावेळी शरद मोहोळ हा त्याचा गाडीचा ड्रायव्हर होता, तसंच तो त्याचा चुलत भाऊ देखील आहे. संदीप मोहोळला संपवणाऱ्या गणेश मारणे टोळीला संपवण्याची शपथच त्यावेळी शरद मोहोळने घेतली होती. 2010 मध्ये गणेश मारणे टोळीचा मोरक्या किशोर मारणेला शरद मोहोळने सातारा रोडवरील निलायम टॉकीज येथे संपवलं. येथूनच पुण्यातील गुन्हेगारी विश्वात त्याचा दबदबा निर्माण झाला. कोळेगावच्या सरपंचांचं किडनॅपिंग आणि रॉबरीमध्ये प्रमुख आरोपी म्हणून शरद मोहोळला जेलमध्ये जावं लागलं. तेव्हापासून शरद येरवडा जेलमध्ये होता. 2012 मध्ये येरवडा कारागृहात असतानाच जर्मन बेकरी ब्लास्टचा आरोपी मोहम्मद कातिल सिद्दीकीचा बरमुडेच्या नाडीने गळा आवळून शरदने खून केला. त्यानंतर तो छोटा राजन प्रमाणे हिंदुत्ववादी डॉन असल्याचं बोललं जाऊ लागलं. 1.5 वर्षापूर्वी जामिनावर सुटका झाल्यानंतर शरद मोहोळने सामाजिक कामाला सुरुवात केली. यावेळी त्याला राजकारणात एंट्री करण्याची इच्छा होऊ लागली. वर्षभरापूर्वीच त्याच्या पत्नीने भाजपमध्ये प्रवेश केला. आपल्या पत्नीला नगरसेवक बनवण्याची महत्वाकांक्षा असल्याने त्याने गुन्हेगारी कारवाईंना थोडासा ब्रेक दिला होता. मात्र आज लग्नाच्या वाढदिवशीच त्याला गोळ्या घालून संपवण्यात आलाय. त्यामुळं पुन्हा एकदा पुणेकरांना मुळशी पॅटर्नची आठवण झाली आहे.